हॅलो फ्रेंड, पंधरा वित्त आयोग अंतर्गत नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत जळगाव जिल्ह्यासाठी एक ॲड आलेले आहेत आणि पदाचं नाव आहे M P W males. Vacancy आहेत एकसष्ट. ट्वेल्थ पास क्वालिफिकेशन पाहिजे, पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स. मानधन आहेत अठरा हजार रुपये. दुसरं पद आहेत स्टाफ नर्स फिमेल, वॅकेन्सी आहेत चोपन्न. G N M B S C nursing qualification पाहिजेत, मानधन आहेत वीस हजार रुपये. तिसरं पद आहे स्टाफ नर्स मेल, वॅकेन्सी आहेत पाच, मानधन आहेत वीस हजार रुपये. आणि तुम्ही इच्छुक असाल तर SA education या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकतात. माहिती आवडली असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.